मित्र हो, कडुलिंबाला आयुर्वेदामध्ये आणि आपल्या संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अशा या कडुनिंबाचं सांस्कृतिक आणि आयुर्वेदिक दोन्हीही महत्त्व जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या आरोग्य या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण आरोग्यविषयक व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, मराठी वर्षाची सुरुवात चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी होते. या दिवशी गुढी उभी करताना कडुलिंबाच्या झाडाची डहाळी वापरतात. तसेच या झाडाच्या फुलांची मिरपूड, मीठ, गूळ घालून केलेली चटणी खावी अशी प्रथा आहे. हिंदूंचे नवीन शालिवाहन वर्ष गुढीपाडव्यापासून सुरू होते. चैत्र महिन्यात झाडांना नवी पालवी फुटते आणि उन्हाचा कडाका जाणवू लागतो. उन्हामुळे शरीरातील उष्णता वाढून अनेक प्रकारचे आजार होतात. अशा आजारांचे प्रमाण कमी व्हावे आणि आपली प्रतिकारशक्ती वाढावी, आपले नवीन वर्ष आरोग्यपूर्ण जावे म्हणून आपल्या पूर्वजांनी पाडव्याला कडुलिंबाचे सेवन सांगितले आहे. मित्र हो, कडुलिंबाच्या पानांची आंघोळ दातदुखीपासून मुक्तता आणि त्वचेकर त्वचेवर गुणकारी अशी एक वेगळीच ओळख आहे. कडुलिंबाचा वृक्ष सगळ्या दृष्टीने औषधी आहे. याची पाने काड्या वाटून त्याचा रस उन्हाळ्यात प्राशन केल्याने उन्हाचा त्रास होत नाही. काही लोक हा पेलाभर रस रोज पितात, त्यामुळे लठ्ठपणा कमी होतो. सडसडीत माणसे सडसडीतच राहतात. कडुलिंबाच्या काडीने दात घासल्याने दात किडत नाहीत, दातांना बळकटी येते. तसेच मूळव्याध व पोटातील कृमींवरती उपयोगी आहे. कडुलिंबाची वाळलेली पाने धान्यात घातल्याने धान्याला कीड किंवा अळी लागत नाही. साबण, सौंदर्य प्रसाधने यात तसेच दंतमंजन, पेस्ट यामध्ये सुद्धा कडुलिंबाचा वापर करतात. रस काढून तेल काढण्यासाठी त्याचा वापर केला जातो. त्या तेलाचा उपयोग सांधेदुखी कमी होण्यासाठी करतात. मधुमेह या रोगामध्ये neem अतिशय उपयुक्त आहे. यकृत विकारांमध्ये neem त्याच्या कडू रसाने काम करते. त्यामुळे रोज अर्धा कप लिंबाचा रस जर आपण प्यायलो तर मधुमेह नियंत्रित करता येतो. कडुलिंबाचा वृक्ष हा इमारतींसाठी जे लाकूड वापरलं जातं त्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. आयुर्वेदानुसार कशानुतंज सापाच्या विषावर, गरमीवर, रक्तदोषहारक, विषमज्वरावर, कृमिनाशक, दाहावर, महारोगावर, बाळंत रोगावर, अफूच्या उतारासाठी, जखमेवर, मूळव्याधीवर, मधुमेहावर, हा कडुलिंब उपयुक्त आहे. कडुलिंब या झाडाची पाने खोबरेल तेलात काळी होईपर्यंत उकळायची आणि हे तेल नियमितपणे आपण केसांना लावले तर केसांची वाढ ही जोमाने होते. पोटात जंत झाल्यास पानांचा रस काढून एक चमचा रस घेतल्यास नक्कीच त्यापासून आराम मिळतो. आपल्या अंगाला जर खाज सुट खाज सुटत असेल तर पानांचा रस सर्व अंगाला लावल्यास किंवा आंघोळीच्या पाण्यात, गरम पाण्यात पाने किंवा रस टाकून त्याने आंघोळ केल्यास आपल्या अंगाची खाज ही कमी होते. तसंच ताप आले येत असेल तर अशा वेळीसुद्धा कडुलिंबाची पाने गरम पाण्यात टाकून त्या पाण्याने रुग्णाला आंघोळ घातली जाते. कडुनिंबाची पाने जखमेवरती कुंटून लावल्यास जखम लवकर बरी होण्यास मदत होते. आपलं रक्त दूषित होतं, अशा वेळी त्वचेवर डाग पडतात. यावेळी आपण पानांची जर पूड किंवा चूर्ण हे त्वचेवरती लावलं तर नक्कीच त्यावर ते मात करतं आणि त्वचारोग हे नाहीसे होतात. असं हे कडुलिंब अतिशय औषधी गुणांनी परिपूर्ण असे आहे. मुरमांमध्ये सुद्धा कडुनिंबाच्या पानांचा वापर आपण करू शकतो. या कडुनिंबामध्ये असलेले अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म मुरुम आणि त्वचेवरील डाग किंवा त्वचारोग कमी होण्यास मदत करतात. तसंच हे कडुलिंब आपल्या त्वचेसाठी मॉइश्चरायझर म्हणून सुद्धा काम करतं. कडुलिंबाच्या तेलामध्ये फॅटी ॲसिड्स आणि जीवनसत्वे असतात, ते आपल्या त्वचेला मऊ करतात आणि त्यामुळे आपली त्वचा ही डागविरहित आणि तरुण बनते. तसंच कडुलिंबाच्या तेलामध्ये असलेलं व्हिटॅमिन ई खराब झालेल्या त्वचेची दुरुस्ती करते आणि पर्यावरणातील बदलांचा प्रभावसुद्धा त्यामुळं कमी होतो आणि त्यापासून आपल्या त्वचेचं संरक्षण होतं. तर असे अनेक गुणधर्म आणि आयुर्वेदातील महत्त्व यामुळेच कडुनिंबाचं वाढत जातं आणि त्यामुळेच कडुनिंबाला आपल्या संस्कृतीमध्ये आणि आयुर्वेदात अनन्यसाधारण महत्त्व आहे. मित्रो, कडुनिंबाचे फायदे आपल्याला आवडले असतील, आयुर्वेदिक महत्त्व आपल्याला पटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारांशी हा व्हिडिओ शेअर करा. तसंच आपण आपल्या आरोग्य या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.